शुभविवाह या मालिकेच्या 10 मेच्या भागामध्ये अथर्व पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो आकाशला की खरंच आकाश, अरे मी योग्य तेच पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलेलं होतं आणि योग्य तीच फाईल पण बनवली होती, असं कसं झालं मला नाही माहिती. यावरती आकाश चिडलेला असताना भूमी म्हणते, अरे आकाश त्याच्याकडे बघ की, तो इतक्या पोटतिडकीने सांगत आहे, त्याचा चेहरा बघ की, मला तर वाटतंय तो खरंच बोलतोय. यावरती आकाश म्हणतो, मग ही फाईल काय सांगते ते नको का बघू? यावरती भूमी म्हणते, कसं आहे ना, मला तर चेहऱ्यावरचं जास्त भाव कळतात, हे कागदोपत्र मला काही कळत नाहीये. मला तर असं वाटतंय की अथर्व खरं बोलतोय, त्याने खरंच बनवलेलं असणार आहे, पण काय गडबड झाले हे मात्र काही कळत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, म्हणजे तू म्हणतेस ना त्याप्रमाणे ज्या वेळेला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन क्लायंट समोर सादर करायचं असेल ना तेव्हा मी त्यांना सांगेन, हा म्हणजे हे चुकलेलं आहे, पण माझ्या भावाच्या चेहऱ्यावरती खरे भाव आहेत, त्याने सगळं योग्य केलंय, चालेल का हे सगळं? बिझनेसमध्ये हे असं चालत नसतं, चूक म्हणजे चूक, आता काय करू, याच्यावरती विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केलेली आहे. असं म्हणत आता आयत्या वेळेला कसं काय प्रेझेंटेशन द्यायचं किंवा आयत्या वेळेला काहीच बॅकअप आपल्याकडे नाहीये म्हणून आकाश पॅनिक झालेला असतो. अथर्वला स्वतःचीच खूप लाज वाटते, आपल्यामुळे आज आकाशवरती ही वेळ आली, आपल्यावरती विश्वास ठेवल्याची त्याला ही शिक्षा मिळाली असं त्याला वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता अभिजित म्हणतो, आकाश म्हणजे कसं आहे ना, मला नेहमीची सवय आहे की हे सगळं करत असताना मी एक नेहमी बॅकअप ठेवत असतो, म्हणजे तू मला जबाबदारी नाही ना दिलीस तरी सुद्धा मी एक बॅकअप तयार केलेला आहे, तू जरा चेक करून घे, जर हे योग्य असेल ना तर तू हेच प्रेझेंटेशन कदमांना दे. असं म्हणत तो पेन ड्राईव्ह आता मात्र आकाशकडे आणतो. आकाश ते सगळं पाहतो आणि म्हणतो, thank you Abhijit, म्हणजे तू एकदम योग्य ते प्रेझेंटेशन केलेलं आहेस, हे प्रेझेंटेशन कदमांपर्यंत नक्कीच जाऊ शकतं. कदम तुम्ही सुद्धा एकदा बघून घ्या अभिजितने केलेलं प्रेझेंटेशन कसं आहे ते, आणि अभिजितचं प्रेझेंटेशन योग्य असेल तर तुम्ही हे अप्रूव्ह करा. असं म्हणत तो कदमांना ते प्रेझेंटेशन अप्रूव्ह करायला सांगतो. कदम ते प्रेझेंटेशन नेतात, त्यावरती आकाश म्हणतो, thank you Abhijit, म्हणजे आज तुझ्यामुळे अचानक वेळेला येणाऱ्या या गडबडीमधून आपण वाचलेलो आहोत. अभिजित म्हणतो, काय आकाश thank you कशाला म्हणतोयस? अभिजितने बरोबर डाव साधलेला असतो. अथर्व कसा चुकीचा आहे, त्याने कशी चुकी केले हे आकाश समोर आणून आता इकडे अभिजितने आपलं महत्व वाढवून घेतलेलं असतं. तोपर्यंत इकडे अथर्व उदास होतो आणि रूममध्ये येतो. तितक्यात तिथे भूमी येते आणि म्हणते, आकाश बोलला त्याचं वाईट वाटतंय का? अथर्व म्हणतो, नाही, आकाश बोलला ना त्या गोष्टीचं मला बिलकुल वाईट वाटत नाहीये भूमिताई, मला वाईट वाटतंय की मी त्याच्या या ह्याला पात्र ठरलो नाही. खरं सांगायचं तर त्याने माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी टाकली, पण मी काय केलं, मी आयत्या वेळेला ते सगळं पूर्ण नाही करू शकलो. पण तुला सांगू का भूमिताई, मी खरंच प्रेझेंटेशन योग्य केलं होतं, मी 10 वेळा चेक पण केलं होतं, मग अचानक हे सगळं कसं घडलं? यावरती भूमी म्हणते, मला असं वाटते पेपर बदलले गेले असतील का, तू एक काम कर बरं, ते पेपर पुन्हा एकदा चेक कर ना, ते चेक केलेस ना तर तुला कळेल की ह्याच्यामध्ये कुणी बदलाबदली केले का.
तोपर्यंत मानसीला पौर्णिमावरती डाऊट आलेला असतो आणि ती म्हणते, पौर्णिमा हे सगळं तुझं काम आहे ना? पौर्णिमा म्हणते, तुझ्या नवऱ्याच्या नाकर्तेपणाचं खापर माझ्या माथी फोडू नकोस. तुझ्या नवऱ्याने नाकर्तेपणा केलाय आणि आयत्या वेळेला माझ्या नवऱ्याने त्याचं महत्त्व सिद्ध केलंय, त्यामुळे जळू नकोस तू. मानसी म्हणते, तूच ह्याच्यामध्ये काहीतरी केलेस याची मला पुरेपूर खात्री आहे. आणि ताई बोलली ना की अथर्वच्या डोळ्यामध्ये खरेपणा दिसतोय. पौर्णिमा म्हणते, असं आहे का? म्हणजे ताई बोलली तेच प्रमाण झालं का? ताई बोलली तो खरं बोलतोय तर खरं बोलतोय का? मानसी म्हणते, माझा नवरा खरंच बोलतोय, मला माहिती आहे. पौर्णिमा तू काय केलंयस? पौर्णिमा म्हणते, चल ग, मी काही नाही केलेलं आहे, माझ्या नवऱ्याने त्याचं कर्तृत्व सिद्ध केलंय, तुझ्या नवऱ्याला ते जमलेलं नाहीये. असं म्हणत पौर्णिमा आता मानसीला चांगलंच खडसावते. मानसी तिकडून निघून जाते. अथर्व रडत असतो. त्यावेळेला भूमी म्हणते, ही रडत बसण्याची वेळ नाहीये. जर तुझं प्रेझेंटेशन तू योग्य केलं होतंस आणि त्याची तुला 100% जर का खात्री आहे तर तू पेपर चेक कर ना, कदाचित पेपर चेक कर, चेंज वगैरे कोणी केले असतील तर. लपून छपून अभिजित हे सगळं ऐकत असतो आणि म्हणतो, अरे बापरे, जर याने पेपर चेक केले तर खूप मोठा गोंधळ होईल, माझं सगळं बिंग फुटेल आणि त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणत तो आता अथर्वला म्हणतो, अथर्व अरे जाऊ दे ना, कुठे सारखे पेपर वगैरे चेक करत बसतोयस, या सगळ्यामध्ये झालं गेलं विसरून जा. आणि त्यावेळेला मी दिलं ना प्रेझेंटेशन, बॅकअप तयार होता झालं ना, आपलं नुकसान तर झालं नाही ना. आकाशच्या बोलण्याचं इतकं वाईट वाटून का घेतोयस, नको जाऊ दे, सगळं सोडून दे बरं हा विषय. असं म्हणत तो विषय सोडून द्यायला सांगितल्यावर ती भूमी म्हणते, असं नाही अभिजित, म्हणजे जर त्यांनी प्रेझेंटेशन बनवलं होतं तर ते प्रेझेंटेशन काय होतं, कुठे होतं हे आपण एकदा पाहूया ना, म्हणजे कागद बघितल्यावर ती आपल्याला समजेल की तो खरं बोलतोय, तो काय करतोय किंवा कुणी बदललेत का पेपर. असं म्हणत पेपर शोधण्यासाठी ज्या वेळेला आता अथर्व निघतो तोपर्यंत तिकडे पौर्णिमा येते. पौर्णिमा म्हणते, कसले पेपर हवेत तुम्हाला, कसले पेपर हवेत तुम्हाला? या सगळ्यामध्ये पेपर तर आकाशने कधीच फाडले, म्हणजे आकाश चिडला होता ना, त्यामुळे तू बनवलेले पेपर आकाशने कधीच फाडून टाकलेत, आता ते पेपर थोडीच तुला भेटणार आहेत. असं म्हणत आता पौर्णिमा खरं खोटं काहीतरी बोलत असते आणि या सगळ्यामध्ये ती आता सगळ्यांना मॅन्युप्युलेट करत असते. आता मात्र कुणालाच कळत नाही की पौर्णिमाचं चाललंय तरी काय, पौर्णिमा खरं बोलते खोटं बोलते, पण आकाशने पेपर फाडलेत म्हटल्यावरती आता पेपर शोधण्यात पण काही अर्थ नसतो. त्यामुळे अथर्व थोडासा पॅनिक होतो. अभिजित म्हणतो, सोडून दे सगळं, तू चल बरं माझ्यासोबत, आपण थोडी मॅन टू मॅन टॉक करूया. यावरती आता अथर्व म्हणतो, नको, सध्या मला नाही काही बोलायचं आहे. अभिजित म्हणतो, अरे चल रे, आपण जरा गप्पा मारू. असं म्हणत अभिजित त्याला आता मात्र आपल्यासोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण अथर्व काही जात नाही आणि मग अभिजित निघून जातो. मानसी म्हणते, हे बघ, अथर्व, तू नको चिंता करूस, मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू प्रेझेंटेशन बनवलं असशील पण ते प्रेझेंटेशन कुठे गेलंय हे सुद्धा शोधणं आपलं काम आहे. इकडे अभिजित म्हणत असतो पौर्णिमाला, ठीक आहे आत्ता नाही ना आला मॅन टू मॅन टॉक करायला, पण ज्या वेळेला तो माझ्यासोबत येईल ना तेव्हा त्याला कसा घोळात घेतो ना तू बघच, असं म्हणत अभिजित आता मात्र त्याला आकाश विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करत असतो. पण जोपर्यंत भूमी असते तोपर्यंत भूमी हे असं काही होऊ देणार नसते. तितक्यातच नीलांबरीचा भूमीला कॉल येतो आणि भूमी, अगं काय चाललंय तुझं, म्हणजे तुला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताच येत नाही का? भानुशाली कधीपासून तुझ्या उत्तराची वाट पाहत आहेत, म्हणजे तुझ्या बाबांना जर हे समजलं ना त्यांना किती वाईट वाटेल. अगं तुझ्या या वागण्यामुळे त्यांचा ना खूप त्रास होतो त्यांना, म्हणजे तरी मी त्यांना अजून बोललेच नाहीये भानुशाली प्रकरणाबद्दल. जर त्यांना मी भानुशाली प्रकरणाबद्दल काही सांगितलं तर त्यांना किती वाईट वाटेल. म्हणजे दोन बहिणींचे लग्न झालेली आहेत आणि दोन छोट्या बहिणींचे लग्न होऊन मोठी बहीण अजून लग्नाची आहे, त्यांना ही खंत लागून राहिलेली आहे आणि त्यातच तू नकार देतेस हे त्यांना कळलं तर त्यांना किती त्रास होईल. भूमी, तुझं वागणं अजिबात मला पटत नाहीये, लवकरात लवकर भानुशालींना होकार देऊन मोकळी हो, असं म्हणत नीलांबरी सारखी भूमीवरती प्रेशराईज करत असते जेणेकरून तिने लग्नासाठी होकार द्यावा. पण भूमी आपल्या मतावरती ठाम असते, काहीही झालं तरी मनाचा कौल घेतल्याशिवाय ती कोणतीही गोष्ट करणार नसते. नीलांबरी तिला पटवण्याचा प्रयत्न करते, भानुशालींना तिच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करते, पण तरी सुद्धा भूमी आपल्या मतावरती ठाम असते. तोपर्यंत इकडे आता आकाश रूममध्ये येतो आणि त्याने वेदांगीसाठी रूम तयार करायला सांगितलेली असते. आकाश रूममध्ये आपल्या येतो त्यावेळेला त्याला अथर्वसोबत आपण रूढ वागलेलं आठवतं आणि स्वतःलाच वाईट वाटतं. तोपर्यंत भूमी येते आणि म्हणते, आपण जेव्हा एखाद्याशी वाईट वागतो ना किंवा त्याला आपल्याला माहिती असतं की तो बरोबर आहे, तरी सुद्धा आपण आपल्या मनाचा कौल न घेता त्याला ज्या वेळेला बोलतो ना की तू चुकीचं केलंस तेव्हा आपल्या मनालाही अशी गिल्ट वाटते. पण असं असेल ना तेव्हा आपल्या मनातली गिल्ट आपण संपवून टाकावी. आपल्या मनामध्ये जे काही चाललंय ते समोरच्याशी बोलावं आणि संपवून टाकावं सगळं, असं म्हणत भूमी आता आकाश आणि अथर्व यांच्यामध्ये झालेल्या या गोष्टीचा आता सोक्षमोक्ष लावून दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असते. आणि तोपर्यंत अथर्व तिकडे येतो. अथर्व म्हणतो, आकाश अरे ऐक ना, तू माझ्यावरती इतका काही विश्वास ठेवलास पण मी त्या विश्वासाला पात्र नाही ठरलो, खरंच मला खूप खूप माझीच लाज वाटते, असं म्हणत तो आता आकाशकडे येतो. आकाश म्हणतो, अथर्व अरे असं काय बोलतोयस? यावरती अथर्व म्हणतो, मी तुला खरं सांगतोय, मी ते प्रेझेंटेशन अगदी योग्य पद्धतीने केलं होतं, ते कसं बदललं काय बदललं मला या सगळ्यामध्ये खरंच काही माहित नाही, पण त्याच्या उपर जाऊन सुद्धा मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, तू माझ्यावरती जो विश्वास टाकलास ना त्या विश्वासाला मी पात्र नाही ठरलो, खरंच मला माफ कर. आकाश म्हणतो, नाही रे अथर्व, म्हणजे कसं आहे ना, मीच समजून घ्यायला पाहिजे होतं. खरं तर तू अशी चूक करणार नाहीस, पण हे काय फॉल्ट झालंय हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत दोघांच्या मध्ये आता समेट घडून आलेली असते. दोघं जण एकमेकांशी बोलत असतात. दोघांच्या मध्ये आता असलेला जो दुरावा असतो किंवा दोघांच्या मध्ये असलेले मतभेद दूर होतात आणि मानसीला खूप आनंद होतो. फायनली आकाशच्या मनामध्ये अभिजित असलेली अडी ही आता अथर्वबद्दल असलेली अडी दूर करण्यामध्ये भूमी यशस्वी झालेली असते. त्यावरती अथर्व म्हणतो, भूमिताई हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं बरं का, म्हणजे तू जर मला आकाशसोबत बोलण्याची हिंमत दिली नसतीस ना तर आज मी आकाशसोबत बोललो नसतो, मनात अडी धरून बसलो असतो. यावरती भूमी म्हणते, कसं आहे ना, मैत्रीमध्ये आणि प्रेमामध्ये रूल असतात की जर का आपल्याला एखाद्याची गोष्ट ती कोणती आवडली नाही किंवा आवडली, दोन्हीही गोष्टी असतील ना तरी आपण त्या ॲप्रिशिएट करायच्या असतात. आवडली तरी खुल्या मनाने मला आवडलं असं सांगायचं असतं आणि नाही आवडली तरी सुद्धा खुल्या मनाने मला नाही आवडली असं सांगायचं असतं. आणि हाच मैत्रीचा रूल आपण पाळला तर मैत्री मात्र सुकर होते असं म्हणत भूमी आता मैत्रीतला महत्त्वाचा रूल अथर्वला समजावून सांगत असते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी जोपर्यंत तू या घरामध्ये आहेस ना तोपर्यंत या घरामध्ये कोणाचेही मन कोणापासून लांब जाऊ शकत नाही. तू सगळ्यांना एकत्र आणण्यामध्ये यशस्वी ठरतेस. खरंच भूमी तू खूप ग्रेट आहेस असं म्हणत आकाश भूमीचं कौतुक करत असतो. हे सगळं पौर्णिमा ऐकत असते आणि पौर्णिमा विचार करते, अच्छा हे असं आहे का, म्हणजे भूमी या घरात असेपर्यंत तुझ्या आणि अथर्वमध्ये कोणताही दुरावा येणार नाही का? मग भूमिताईला या घरातून बाहेर काढण्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे, कारण अथर्व आणि तुझ्यामध्ये दुरावा येणं हे तितकंच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे असं म्हणत पौर्णिमा आता मात्र कपटी विचार करत असते. मानसी खुश होते. तोपर्यंत भूमी सांगते, म्हणू आता संपलं ना सगळं, तुझ्या मनातली अडी सुद्धा दूर झाली ना असं म्हणत आता इकडे मानसी आणि भूमी दोघी जणी बोलत असतात. चिडलेली पौर्णिमा आता मात्र ही भूमी सारखी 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 या दोघांच्या मधला दुरावा कमी करण्याचा का प्रयत्न करते, मला तर काही कळतच नाहीये असा विचार करत तिची खूप चिडचिड होत असते. पण तोपर्यंत भूमीने सगळ्यांच्या मधले दुरावे मिटवून टाकलेले असतात. आता इकडे भूमी गेल्यावरती आकाश नोकराला सांगतो, एक काम कर, लवकरात लवकर ही रूम रेडी करून घे, म्हणजे वेदांगी ह्या घरात राहायला येणार आहे ना, सगळं तिच्या आवडीप्रमाणे झालं पाहिजे असं म्हणत वेदांगीची रूम सजले का हे पाहण्यासाठी आकाश आलेला असतो. नोकर निघून गेल्यावरती आकाश तिकडेच थांबतो. रूममध्ये काही कमी जास्त नाही ना हे सगळं तो पाहत असतो. हे सगळं पाहत असताना त्याच्या लक्षात येतं की रूम सगळी व्यवस्थित आहे. तितक्यात तिकडे भूमी येते आणि भूमी आकाशला सांगते, आकाश हे बघ मी ना पाणी ठेवते आहे इकडे वेदांगीसाठी असं म्हणत भूमी आता पाणी ठेवते. त्यावरती आकाश विचार करतो, हिचं लक्ष नाहीये का माझ्याकडे, नक्की हिला काय झालंय असं म्हणत आकाश तिच्याकडे पाहतच बसतो. तोपर्यंत भूमी पाण्याचा ग्लास ठेवते आणि आता आकाशच्या समोर येते. आकाश तिच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो पण भूमीचं लक्षच नसतं.
आकाश काहीतरी बोलतोय बोलतोय, पण तितक्यात भूमीने ठेवलेला पाण्याचा ग्लास खाली पडतो, तो फुटतो, खूप मोठा आवाज होतो आणि अचानकपणे आवाज झाल्यामुळे भूमी थोडीशी दचकते. दचकलेली भूमी आता जाऊन इकडे आकाशला मिठी मारते. आकाशला मिठी मारल्यावरती आकाश तिला आपल्या मिठीत घेतो. बराच वेळ दोघं जण एकमेकांच्या मिठीतच असतात आणि भूमी थोडीशी ऑकवर्ड होते, पण आकाश ही सिच्युएशन एकदम एन्जॉय करत असतो. भूमी आणि आकाश बऱ्याच दिवसांनी एकमेकांच्या इतक्या जवळ असतात, तितक्यात तिथे वेदांगी येते. सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे मी काही पाहिलं नाही हं तुमचं काय चाललं होतं ते, पण this is not fair Akash, म्हणजे मी इथे असताना तू दुसऱ्या मुलीच्या मिठीमध्ये. यावरती भूमी म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे तसं काही नाहीये, हे ना पाण्याचा ग्लास पडला ते हे ते असं भूमी सांगायला लागते. त्यावरती वेदांगी म्हणते आकाश तुझी ही मैत्रीण खूपच हळवी आहे बरं का, म्हणजे बघ तरी मी जरासं काही बोलले तर लगेच मनाला लावून घेतला. आकाश म्हणतो हो वेदांगी, आणि म्हणूनच ती मला खूप आवडते असं म्हणत आकाश आता भूमी आवडते हे वेदांगी समोर एक्सेप्ट करतो आणि नंतर तो मात्र म्हणतो की हे बघ तुझी रूम ना तयार करत होतो आम्ही, कशी आहे तुझी रूम? यावर ते मग मात्र वेदांगी म्हणते मला रूम तयार करण्याची काहीच गरज नाहीये, कारण मी तर तुझ्या रूममध्ये राहणार ना आकाश. मग मात्र भूमीला थोडासा रागच येतो वेदांगीच्या या बोलण्यामुळे. भूमी तिच्याकडे पाहत राहते. मग ज्या वेळेला वेदांगी आकाशच्या रूममध्ये असते तेव्हा भूमी तिकडे काहीतरी खाण्यासाठी घेऊन गेली असता भूमी ऐकते वेदांगी I love you Akash असं म्हणते. भूमीला धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता तांडेलला सोडवून त्याच्या माणसाने आणलेलं असतं. तांडेलला तो सांगत असतो हे बघ काय करायचंय तर रागिणी आणि अभिजितला संपवायचं, पण त्याआधी त्या भूमीला. तोपर्यंत इकडे आता भानुशालींनी भूमीला प्रपोज केलेलं असतं.